हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
हिंदू पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीय तिथीला हरतालिकेचं व्रत हे केलं जातं. तर या व्रताची सुरुवात देवी पार्वतीने महादेवांना प्राप्त करण्यासाठी केली होती आणि त्यामुळे या दिवशी महिला उपवास करतात आणि शिवलिंगासह देवी पार्वतीची पूजा आराधना करत असतात. तर यंदा 6 सप्टेंबर 2024 वार आहे शुक्रवार, तर या दिवशी व्रत हे साजरं केलं जाणार आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी हरतालिका व्रत हे कसं करावं, या व्रताचे नियम काय आहेत आणि या दिवशी काय करावं काय टाळावं, त्याचबरोबर या व्रताचा उपवास कसा करावा आणि तो कधी सोडावा, उपवास केला असेल तर या दिवशी काय खावं, गर्भवती स्त्रिया ज्यांचा मासिक धर्म आलेला असेल अशा स्त्रियांनी, त्याचबरोबर बाळंतीण स्त्रियांनी हे व्रत कसं करावं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विधवा स्त्रिया हे व्रत करू शकतात का, याविषयीची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये अशी अनेक व्रतवैकल्य आहेत जी योग्य जोडीदार मिळावा म्हणून केली जातात. त्यापैकीच एक व्रत आहे ते म्हणजे हरतालिका. तर यामागे अशी कथा सांगितली जाते की देवी पार्वती यांनी शिवप्राप्तीसाठी सखीला सोबत घेऊन गेली होती आणि म्हणूनच पार्वतीला हरतालिका असं म्हटलं जातं. तर देवी पार्वतीने भगवान शंकर हे आपले पती व्हावेत म्हणून हरतालिकेचं व्रत हे केलं होतं आणि त्यामुळे तिला इच्छित वर प्राप्त झाला. सगळ्यात पहिली गोष्ट हरतालिका व्रताविषयी ही की हे व्रत कोण करू शकतं. तर हे व्रत जे आहे तर ते देवी पार्वतीने कुमारिका असताना केलं होतं आणि त्यामुळे अर्थातच हे जे व्रत आहे तर ते कुमारिका मुली सुद्धा करू शकतात इच्छित वर प्राप्त करण्यासाठी. शिवाय सौभाग्यवती स्त्रिया आणि विधवा स्त्रिया यांनी सुद्धा हे व्रत करायचं असतं, कारण एकदा का तुम्ही या व्रताला सुरुवात केली तर तुम्हाला हे जन्मभर व्रत पाळायचं असतं. सांगितल्याप्रमाणे कुमारिका मुली या त्यांना इच्छित वर मिळावा, मनासारखा जोडीदार मिळावा यासाठी हे व्रत मनोभावे करतात. जसं देवी पार्वतीला भगवान शिवशंकरांची प्राप्ती झाली होती, अगदी त्याच प्रकारे या व्रताच्या प्रभावाने त्यांना चांगला जोडीदार मिळतो. आणि आता कुमारिका मुलीने लग्नानंतरही व्रत हे सुरू ठेवावं. पण आता ज्या विवाहित स्त्रियांनी लग्नाच्या आधी हे व्रत केलेलं नसेल त्यांना आवर्जून हे व्रत करायचं असतं. ज्याप्रमाणे आपण जन्मोजन्मी हाच पती मिळावा आणि आपल्याला अखंड सौभाग्य लाभावं यासाठी आपण वटसावित्री पौर्णिमेचं व्रत करत असतो, अगदी त्याच प्रकारे या व्रताला सुद्धा तितकंच महत्व आहे. त्यामुळे विवाहित स्त्रिया जर पहिल्यांदा हे व्रत करत असतील तर त्यांनी आवर्जून हे व्रत करायचं असतं.
अखंड सौभाग्यासाठी जन्मोजन्मी हाच पती मिळावा. याशिवाय ज्या विधवा स्त्रिया असतात त्या लग्नाच्या आधीपासून जे व्रत करत असतात, लग्नानंतरही त्यांना त्यांचं सौभाग्य हयात असतं, तेव्हा त्या देखील त्यांनी हे व्रत केलेलं असतं. आणि पतीच्या निधनानंतर मग हे व्रत करावं की नाही, तर पहा, जन्म मृत्यू या ज्या गोष्टी असतात तर त्या आपल्या हातात नसतात. निसर्गाकडनं जर तुमचे पती हिरावले गेले असतील तरी सुद्धा विधवा स्त्रियांनी सुद्धा हे व्रत आजन्म करायचं असतं. विधवा स्त्रियांनी हे व्रत कशा प्रकारे करायचं आहे हे मी पुढे तुम्हाला शेअर करणारच आहे. तर एकदा का तुम्ही या व्रताला सुरुवात केली की ज्या वेळेस तुम्ही कुमारिका असता आणि जेव्हा तुम्हाला कळतं की हा उपवास कसा करावा कसा नाही, त्यावेळेसच तुमच्या आईने जर या व्रताबद्दल तुम्हाला माहिती दिलेली असते त्यावेळेसपासून तुम्ही या व्रताला सुरुवात करू शकता. पण ज्या वेळेस तुम्ही हे व्रत सुरू करता तेव्हापासून तुम्हाला आजन्म मात्र हे व्रत पाळावं लागतं. हे व्रत तुम्हाला मध्ये सोडता येत नाही. ऑप्शनल म्हणजेच अपवादात्मक सांगायचं झालं तर तुम्हाला डॉक्टरांकडनं तसं सांगण्यात आलं असेल की तुम्हाला हा उपवास तुम्ही करू शकणार नाही, तुम्हाला अन्न घेणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. तुम्हाला जर काही औषधं चालू असतील किंवा तुम्हाला काही मेडिसिन चालू असतील तर तुमच्या जीवापेक्षा महत्त्वाचं असं काहीही नाही आहे. त्यासाठी तुम्ही मनोभावे पूजा अर्चा ही करू शकता, उपवास नाही केला तरीही चालेल. पण ज्या स्त्रियांना उपवास झेपतो, अगदी वर्षातून आपल्याला हा एकदाच उपवास करायचा असतो आणि हा उपवास प्रत्येक कुमारिका मुलींनी, विधवा स्त्रियांनी, विवाहित महिलांनी आवर्जून करायचा आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही पहिल्यांदा हे व्रत करत असाल आणि या व्रताच्या वेळेस तुमचा मासिक धर्म सुरू असेल तर मग तुम्ही हे व्रत कसं करणार? तर तुम्ही या दिवशी उपवास करून हे व्रत करू शकता. नामस्मरण ही सुद्धा एक सेवा उपासनाच आहे आणि त्यामुळे जरी तुमचा मासिक धर्म सुरू असला तरी सुद्धा तुम्ही नामस्मरण हे करू शकता. भगवान शिवशंकरांची आराधना करू शकता. अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी कुमारिका मुली मनासारखा जोडीदार मिळावा यासाठी उपवास करून हे व्रत करू शकतात. त्याचबरोबर गर्भवती महिला असतील, जर तुम्हाला डॉक्टरांनी तसं सांगितलं असेल की तुम्ही या दिवशी जास्तीत जास्त पाण्याचं सेवन करायचंय, ज्यामध्ये फळांचे ज्यूस असतील किंवा सरबत असेल यासारख्या पेयांचं सेवन तुम्ही नक्कीच करू शकता. पण तरी देखील तुम्हाला जर त्रास होत असेल आणि गोळ्यांमुळे तर तुम्ही या दिवशी राजगिऱ्याची भाकरी सुद्धा खाऊ शकता, राजगिऱ्याचा शिरा खाऊ शकता, राजगिऱ्याची दशमी सुद्धा या दिवशी खाऊ शकता. तर या दिवशी व्रताच्या दिवशी या सगळ्या राजगिऱ्याच्या गोष्टी चालतात. आणि जर तुम्ही नुकत्याच बाळंतीण झालेला असाल तरी सुद्धा तुम्ही या दिवशी तुमच्या बाळाला या गोष्टी बाधणार नाहीत आणि असे हे उपवासाचे पदार्थ तुम्ही नक्कीच खाऊ शकता. तर ही पूजाविधी तुम्हाला तुम्ही बाळंतीण असल्यामुळे जरी करता आली नाही तरी सुद्धा सांगितल्याप्रमाणे तुम्ही उपवास करायचा आहे. गर्भवती स्त्रियांनी ही पूजाविधी करायची आहे. उपवास देखील तुम्हाला जर झेपत असेल आणि डॉक्टरांनी तसं काही तुम्हाला सांगितलेलं नसेल तर तुम्ही उपवास हा नक्कीच करू शकता.
पूजाविधी सुद्धा तुम्हाला करायची आहे. मासिक धर्म असेल, सूतक पडलेलं असेल तर तुम्ही बाळंतीण नसाल तर अशा वेळेस तुम्हाला पूजाविधी करायची नाहीये. त्याचबरोबर जर तुमचा चौथाच दिवस आहे व्रताच्या दिवशी येत असेल तरी सुद्धा तुम्ही पूजाविधीही करू शकणार नाही. कुमारिका मुली असतील किंवा विवाहित स्त्रिया असतील, कुमारिका मुलींनी देखील या दिवशी जर काही अडचण आलेली नसेल तर ही पूजाविधी तुम्हाला करायची आहे. ज्याप्रमाणे देवी पार्वतीने महादेवांची पूजा केली होती अगदी त्याच प्रकारे कुमारिका मुलींनी हे व्रत करायचं आहे. पूजाविधी करायची आहे, उपवास करायचा आहे. पूजाविधी कशी करायची आहे यावरचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करणार आहे, पण त्याआधी उपवास कसा करावा याविषयीची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. तर ही झाली हरतालिका व्रत कोणी करावं याविषयीची माहिती. आता हा हरतालिका व्रताचा उपवास कसा करावा, तर पहा, हरतालिकेचं व्रत जे आहे तर ते देवी पार्वतीने सुरू केलेलं आहे आणि देवी पार्वतीने फक्त कंदमुळं खाऊन हा उपवास केलेला होता आणि त्याच व्रताच्या प्रभावामुळे त्यांना भगवान शिवशंकरांची प्राप्ती झाली होती. मग आता बऱ्याचशा स्त्रिया हरतालिकेच्या दिवशी संध्याकाळी म्हणा किंवा दिवसभरामध्ये म्हणा साबुदाण्याची खिचडी खातात किंवा भगर खातात, पण या व्रताचा अतिशय महत्त्वाचा नियम मी तुमच्यासोबत शेअर करते की या दिवशी असं म्हटलं जातं की कुठल्याही प्रकारचं अन्न हे ग्रहण करू नये. मग अन्न ग्रहण करून करता येतं याचा अर्थ उपाशी राहायचं का, तर नाही. तुम्ही सीझनल फळं जी आहेत तर ती नक्कीच खाऊ शकता, फळांचे ज्यूस तुम्ही घेऊ शकता, लिंबू सरबत घेऊ शकता, चहा कॉफी सुद्धा तुम्ही घेऊ शकता. पण ज्यांना ऍसिडिटीचा त्रास होतो तर त्यांनी शक्यतो चहा कॉफी टाळायची आहे. त्यामुळे तुमच्या आरोग्याला जे घातक असे पदार्थ आहेत किंवा जे पेय आहे तर ते तुम्हाला घेणं टाळायचं आहे. त्यामुळे तुम्हाला या व्रताची फलश्रुती मिळेल. तुम्ही उपवास करताय पण तुमचं डोकं दुखतंय, तुम्हाला त्रास होतोय, मग त्या उपवासाला काही अर्थ आहे का, तर त्यासाठी तुम्हाला दिवसभर भरपूर असं पाणी पीत राहायचं आहे. याशिवाय तुम्ही कंदमुळं खाऊ शकता का, जसं की तुम्हाला मी सांगितलं असेल की हरतालिका व्रताच्या वेळेस काकडी असेल, मुळा असेल, अशी कंदमुळं भगवान शिवशंकरांच्या पूजेमध्ये ठेवली जातात. याचाच अर्थ असा आहे की तुम्ही हीच कंदमुळं खाऊन देवी पार्वतीने हा हरतालिकेचा उपवास केला होता आणि तुम्ही सुद्धा नक्कीच या दिवशी काकडी खाऊ शकता, रताळी खाऊ शकता, बटाट्याचा शिरा खाऊ शकता. तर हे सगळे पदार्थ तुम्ही खाल्ले तरीही चालतील. फक्त साबुदाण्याची खिचडी असेल किंवा भगर असेल तर या दोन्ही गोष्टी हरतालिकेच्या दिवशी शक्यतो तुम्हाला वर्ज्य करायच्या आहेत. अपवादात्मक आधी सांगितल्याप्रमाणे गर्भवती स्त्रिया असतील किंवा बाळंतीण स्त्री असेल अशा स्त्रियांनी त्यांच्या या कारणांमुळे किंवा काही कारणांमुळे त्यांनी जर हे पदार्थ खाल्ले तर त्यांना ते क्षमस्व असतात. गर्भवती स्त्रियांनी सुद्धा सांगितल्याप्रमाणे दिवसभर पाणी पित राहायचं आहे, फळांचे ज्यूस घ्यायचे आहेत, फळं खायचे आहेत. अगदीच तुम्हाला गोळ्यांमुळे हा उपवास जर झेपत नसेल तर राजगिराची भाकरी किंवा राजगिराचे कोणतेही तुम्ही पदार्थ जे आहेत तर ते दिवसातनं 2-3 वेळेला खाल्ले तरीही चालतील, पण यामुळे तुमचा उपवास हा मोडणार नाहीये आणि बाळंतीण स्त्रियांनी सुद्धा या उपवासाच्या कडक नियमांचं पालन करण्याची गरज नाहीये.
पण इतर स्त्रिया किंवा कुमारिका मुलींच्या बाबतीत सांगायचं झालं तर त्यांनी या उपवासाच्या नियमांचं पालन करायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की मला हा उपवास झेपत नाही, आता मी करू शकत नाही, आधी मी सुरुवात केली होती पण आता मात्र मला हा उपवास झेपत नाही. तर पहा, सांगितल्याप्रमाणे हे व्रत जर तुम्ही एकदा का सुरू केलं तर तुम्हाला ते आजन्म पाळावं लागतं आणि एकदा का तुम्ही हे व्रत बंद केलं तर तुम्हाला ते परत सुरू करता येणार नाही. त्यामुळेच विचारपूर्वकच तुम्ही हा निर्णय घ्यायचा आहे. काय योग्य आहे काय अयोग्य आहे हे तुम्हाला स्वतःला ठरवायचं आहे. फक्त वर्षभरातनं एकदाच आपल्याला हे व्रत करायचं असतं आणि खूप काही कठीण व्रत नाहीये. तुम्हाला फळ वगैरे चांगली सगळी खाल्ली तरी चालतात, तुम्ही दूध घेऊ शकता, अगदी जे ड्रायफ्रुट्स वगैरे असतात तर ते सुद्धा तुम्ही खाऊ शकता आणि एक दिवस जर पोटाला आराम दिला तर आपल्याला काहीच असा फरक पडत नाही. उलट आरोग्याच्या दृष्टीने ते उत्तमच आहे. तसंही पावसाळ्यामध्ये आपली पचनक्रिया जी आहे तर ती मंदावलेली असते आणि त्यामुळे या नियमांचं पालन तुम्हाला करायचं आहे आणि उपवास हा करायचा आहे. आता हा जो उपवास आपण करणार आहोत तर तो कधी सोडायचा आहे, तर पहा, हा जो उपवास आहे तर तो तुम्हाला हरतालिकेच्या दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे. मग आता सकाळी उठल्याबरोबर तुम्ही हा उपवास सोडणार का, तर नाही. दुसऱ्या दिवशी आपल्याला श्री गणेशाची स्थापना करायची असते आणि त्याआधी आपल्याला या हरतालिकेच्या पूजेची उत्तर पूजा करायची असते. कारण आपण श्री गणेशाची स्थापना या दिवशी करतो, मग गणपती बाप्पांची सगळ्यात आधी स्थापना करायची. घरामध्ये जो काही नैवेद्य म्हणजे स्वयंपाक आपण तयार करणार आहोत तर त्याचा नैवेद्य आपल्याला सगळ्यात आधी देवांना हरतालिकेच्या पूजेला आणि त्यानंतर श्री गणेशांना दाखवूनच मग तो नैवेद्य आपण ग्रहण करायचा असतो. बऱ्याच ठिकाणी अशी पद्धत आहे, बऱ्याच ठिकाणी श्री गणेशाची स्थापना करण्याआधीच हरतालिकेचा जी आपण पूजा मांडणी केलेली असते तिची उत्तर पूजा ही केली जाते. म्हणजेच काय, तर त्या पूजेवरती हळदी कुंकू अक्षदा फुल अर्पण केलं जातं, साखरेचा नैवेद्य वगैरे दाखवून ती पूजा उचलली जाते. त्यानंतर मग श्री गणेशाची स्थापना करून जो काही घरामध्ये नैवेद्य आपण तयार केलेला असेल तर तो बाप्पांना दाखवून देवांना दाखवून मग हा उपवास सोडला जातो. पण बऱ्याचशा जणी असं सुद्धा म्हणतील की आता आम्ही हरतालिकेच्या दिवशी संध्याकाळी जेवण करू शकतो का किंवा आम्ही साबुदाणा खिचडी खाऊ शकतो का, तर हे अत्यंत चुकीचं आहे. तुम्हाला जर उपवास हा झेपत नसेल तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे राजगिराची भाकरी खाऊ शकता. आणि आता विधवा स्त्रियांच्या बाबतीत सांगायचं झालं तर विधवा स्त्रियांनी सुद्धा ही पूजाविधी केली तरीही चालेल. तुम्ही महादेवाच्या पिंडीवरती बेलपत्र अर्पण करायचं आहे, फुलं अर्पण करायचे आहेत आणि ही जी पूजा मांडणी आहे, जर तुमच्या घरामध्ये मुलींनी जर ही पूजा मांडलेली असेल तर तुम्ही ही पूजाविधी करू शकता. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे व्रत करत असताना तुम्हाला मौन व्रत पाळायचं आहे, म्हणजे कमीत कमी बोलायचं आहे. आपण कोणाशीही बोललो तर त्याचा वादात रूपांतर होणार नाही याची आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. विशेषतः आपण आपल्या घरामध्ये पतीशी छोट्या मोठ्या गोष्टींवरनं वाद घालतो तर हे किमान या दिवशी तरी तुम्हाला टाळायचं आहे. ज्यासाठी किंवा ज्या पतीसाठी आपण हे व्रत करतोय आणि त्याच्यासोबतच आपण जर वादविवाद घालणार असाल तर मग त्या व्रताला काहीच अर्थ उरणार नाही.
याशिवाय आपण आपल्या घरातील लहान थोरांसोबत या दिवशी वादविवाद घालायचा नाही, कोणालाही अपमानास्पद वागणूक तुम्हाला द्यायची नाहीये, कारण आपण व्रतवैकल्य करत असतो आणि आपली कर्म जर चांगली नसतील तरी सुद्धा आपल्याला त्या व्रताची फलश्रुतीही मिळणार नाही. तुम्ही कितीही मनोभावे श्रद्धेने व्रत केलं तरी सुद्धा तुमच्या कर्मावर सुद्धा तितकंच या व्रताची फलश्रुती जी आहे किंवा व्रताचे लाभ हे तुम्हाला मिळत असतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हरतालिकेच्या दिवशी देवांना बेलपत्र अर्पण केलं जातं. ज्याप्रमाणे आपण श्रावण सोमवारी किंवा महाशिवरात्रीला बेलपत्र अर्पण करत असतो, ती बेलपत्र आपण आधीच तोडून ठेवलेली असतात. अगदी त्याच प्रकारे तुम्हाला हरतालिकेच्या दिवशी महादेवांना जी पत्री अर्पण केली जाते तर ती पत्री अर्पण करून देवी पार्वतीने हे व्रताचं किंवा हरतालिकेचं व्रत जे आहे ते आता केलं होतं. ती पत्री हरतालिकेच्या दिवशी तुम्हाला तोडायची नाहीये, तर आदल्या दिवशीच तुम्हाला ही पत्री असेल किंवा बेलपत्र असेल तर ते तोडून आणायचं आहे. त्याचबरोबर आजकाल मार्केटमध्ये बेलपत्र ही अवेलेबल आहेत, आपण ती रेडीमेड घेऊन येत असतो, तर ती तुम्हाला आणायची आहेत. तर पहा, झाडांची पानं सुद्धा तुम्हाला खूप तोडायची नाहीये, त्यामुळे सुद्धा मग त्या पानांचं काय करावं हा प्रश्न आपल्या समोर उभा राहतो आणि पाण्यात टाकलं तर पाण्यामध्ये याचं प्रदूषण हे वाढू शकतं. त्यामुळे एकच पान तुम्हाला तोडायचं आहे आणि बेलपत्र जर तुम्हाला 108 मिळाली तर तुम्ही 108 सुद्धा अर्पण करू शकता. जेवढी तुम्ही तोडून आणू शकता किंवा तुम्हाला एक बेलपत्र जरी मिळालं तरी सुद्धा या व्रतासाठी अगदी पुरेसं आहे. आता या व्रताचा पूजाविधी कसा करायचा आहे यावरचा डिटेल आणि सेपरेट व्हिडिओ तुमच्यासोबत मी लवकरच शेअर करणार आहे. तर चला, झालेली सेवा ही मी महादेवांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.